नमस्कार शेतकरी मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत nashik जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक 5 मार्च 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे 350 वाहनांमधून 6000 क्विंटल कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये लाल कांद्याला आज कमीत कमी 700 रुपये, जास्तीत जास्त 1800 रुपये आणि सरासरी 1700 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच APMC Navi Mumbai येथे आज गोळासहित कांदा 1700 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे. तर एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1500 रुपयांपासून 1700 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. 2 नंबर क्वालिटीचे कांदे 1300 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला 1000 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. तर गोल्टी कांदा 500 रुपयांपासून 900 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि पांढऱ्या कांद्याला 1600 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.